घरात काहीतरी गोड खायचं आहे का आणि तेही झटपट आणि कमी सामानात, तर आजची रेसिपी तुमच्यासाठी. सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया. आज आपण बघणार आहोत मुलांना आवडणारी आणि घरच्या घरी बनणारी सुपर सॉफ्ट रवा केकची रेसिपी. ओव्हन नसेल तरी पण काही हरकत नाही, आपण गॅसवर बनवणार आहोत. चला तर मग तोंडात विरघळणारा rava cake बनवूया. केक बनवण्यासाठी सुरुवातीला एका बाउलमध्ये अर्धी वाटी तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे केकमध्ये सॉफ्टनेस आणि मॉइश्चर येण्यासाठी यामध्ये आपण अर्धा कप तेल घालत आहोत. यानंतर यामध्ये अर्धी वाटी दही, अर्धी वाटी दूध घालायचं आहे. इथे दही आणि दूध हे फ्रीजमधलं नको, थंड असायला नको, रूम टेम्परेचरवर असू द्या, म्हणजे केक हे छान फुगतो. आता दूध, दही आणि तेल हे छान असं फेटून घ्यायचं आहे, एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. स्मूथ असं बॅटर तयार झाला पाहिजे. इथे 1 ते 2 मिनिटापर्यंत अशा प्रकारे फेटून घेतल्यानंतर असं स्मूथ बॅटर हे तयार होतो. यानंतर यामध्ये 1.25 वाटीपर्यंत रवा घालायचा आहे. उपमा तयार करण्यासाठी जे रवा आपण वापरतो तेच रवा इथे मी घेतली आहे. रवा यामध्ये घातल्यानंतर विस्करने किंवा चमचीने चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून यामध्ये गुठळ्या हे राहणार नाही. रवा हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये 1 वाटी साखर घालायचा आहे. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर त्यानुसार यामध्ये पाव वाटीपर्यंत साखर हे एक्स्ट्रा घालू शकता. आता हे सगळं चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून साखर हे विरघळून जाणार. इथे आपण बघू शकतो साखर हे पूर्णपणे विरघळलेलं आहे, स्मूथ असं बॅटर हे तयार झालेलं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी मैदा घालायचा आहे. सोबतच यामध्ये 2 चमचे दूध पावडर, यामुळे केकला खूप छान असं टेस्ट येणार असेल तर घाला, नाहीतर ते स्किप करू शकता. अर्धा चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा खाण्याचा सोडा आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आता हे सगळं चाळणीने चाळून घेऊ. आता परत एकदा बॅटरला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. केकला छान असं सुगंध आणि फ्लेवर येण्यासाठी यामध्ये पाव चमचा व्हॅनिला एसेन्स घालत आहे. जर व्हॅनिला एसेन्स नसेल तर यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालायचा आहे. तर इथे आपण बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकतो. बॅटर ना जास्त घट्ट ना पातळ, चमच्यावरून हलक्या फ्लोने पडेल असं इथे बॅटर हे तयार आहे. तर इथे बॅटर हे बनून तयार आहे. आता केक बनवण्यासाठी इथे मी केक पॅन घेतली आहे. सुरुवातीला या केक पॅनला आपण तूप लावून घेणार आहोत. तूप हे लावून घेतल्यानंतर यामध्ये बटर पेपर ठेवायचा आहे. आता यावरती सुद्धा थोडंसं तूप लावून घेणार आहोत. बटर पेपर यामध्ये घातल्यामुळे केक आपण इझिली डिमोल्ड करू शकतो. केकच्या भांड्याला तूप लावून घेतल्यानंतर पूर्ण बॅटर हे केकच्या भांड्यात टाकायचं आहे.
बॅटर यामध्ये घातल्यानंतर हलक्या हाताने टकटक करायचा आहे, म्हणजे एअर बबल्स हे निघून जातील. तर असं तयार करून घेतल्यानंतर हे केक आपण शिजवून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती एक मोठं भांडं ठेवायचं आहे. केकचा पॅन मावणार त्यानुसार इथे मी गंज घेतली आहे. यामध्ये एक स्टँड ठेवायचा आहे आणि 10 मिनिटापर्यंत झाकण लावून गंजाला आपण इथे गरम करून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर गंजावरील झाकण हे काढून घ्यायचं आहे. केकचं भांडं गंजामध्ये ठेवायचं आहे आणि इथे गॅसची आच पूर्णपणे कमी करायचं आहे आणि यानंतर यावरती झाकण लावून 40 मिनिटापर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. इथे आपण बघू शकतो पूर्ण केक बनून तयार होईपर्यंत 40 मिनिटापर्यंत गॅसची आच आपल्याला कमीच ठेवायचा आहे. इथे 40 मिनिटानंतर यावरील झाकण काढून घेत आहे. तुम्ही इथे बघू शकता केक हे छान असं तयार झालेलं आहे. केक हे आतपर्यंत शिजला गेला आहे की नाही ते बघण्यासाठी टूथपिक किंवा चाकूने आपण चेक करून बघूया. इथे टूथपिक आणि चाकू ओलसर न वाटता पूर्णपणे जर स्वच्छ बाहेर आली असेल तर इथे आपला केक हे आतपर्यंत चांगल्या प्रकारे शिजला गेला आहे. या ठिकाणी गॅसची आच बंद करून देऊ. केक हे चांगल्या प्रकारे तयार झाल्यानंतर लगेच साच्यामधून बाहेर काढू नका, याला आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. याला कापडने आपण कव्हर करून ठेवू. जवळपास 30 मिनिटांनंतर केक हे थंड झालेला आहे. केकचे कडे देखील सुटलेले आहेत. आता आपण हे डिमोल्ड करून घेऊ. डिमोल्ड करण्यासाठी साच्यावरती प्लेट ठेवून साच्याला आपण उलटा करून घेणार आहोत. ते लगेच डिमोल्ड होऊन जाणार. तर हे बघा, साच्यामधून केक हे इझिली बाहेर आलेला आहे. यावरील बटर पेपर आपण काढून घेऊ. तर हे बघा, एकदम हलका मऊ असा केक बनून तयार झालेला आहे. आता आपण हे चाकूने आवडेल त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकतो. तर असा सोपा आणि एकदम हलका मऊ असा rava cake नक्की घरी ट्राय करून बघा. मुलांना भन्नाट आवडणार हा rava cake. तर नक्की ट्राय करा आणि कमेंट्समध्ये कळवा कसा झाला ते. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.